माझ्या सहगायिका, महाराष्ट्राच्या लाडक्या गायिका तेजस्वी कांबळे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांना सप्रेम जय भीम करतो. मॅडम जय भीम. आज आपल्यावर खूप मोठी जबाबदारी आहे. या असुर्डे गावातील आणि पंचक्रोशीतील विविध गावातील आलेल्या सर्व भीमसैनिकांचं, भीम अनुयायांचं प्रबोधन आणि मनोरंजन, या मनोरंजनाची जबाबदारी आहे आणि नक्कीच हा कार्यक्रम खूप चांगला होणार आहे. वेळ खूप झालेला आहे, जास्त प्रस्ताविक न करता, प्रस्तावना न करता आपण सरळ, अरे कमी झाला ना भाऊ, आपण सरळ जयंती गीताकडे जाऊया, कारण वेळ खूप झालेला आहे, जवळजवळ 1 वाजलाय. म्हणून जास्त वेळ न घेता आपण जयंती गीत सादर करत आहोत. खूप छान चांगलं गाणं आहे. अरबी में कैसी रोशनी थी जिसने उजाला ही उजाला कर डाला. भीम कैसी रोशनी थी जिसने उजाला ही उजाला कर डाला. और हमें जो अंधेरे में रखना चाहते थे उनका मुंह काला कर डाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे अतिश्रमानं स्वाभिमानानं, काय गाणं आहे सध्या ट्रेंडिंगला असलेलं गाणं, VIP खाणं VIP राहणं, अतिश्रमानं ते स्वाभिमानानं भीम जयंतीचा नियोजन. Hello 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 hello, नीट कर बाबा प्लीज, कार्यक्रम करायचे दोन. गावा गावात गावात गावा सुरडे गाव आहे, साऱ्या गावा गावात सुरडे गाव आहे, इथे एकीन नांदणारा बंधुभाव आहे. हॅलो हॅलो, असा अन्याय का करतो रे दादा? हॅलो, हा असं राहू दे ना. गावात गाव सुरडे गाव आहे, इथे एकीन नांदणारा बंधुभाव आहे. इथं हर एक भीम सैनिक इमान भीम विचारांचा इमान आहे.
म्हणूनच इथल्या ज्या भीमवाल्यांचा साऱ्या जिल्ह्यात प्रभाव आहे.
म्हणूनच इथल्या जय भीमवाल्यांचा साऱ्या जिल्ह्यात प्रभाव आहे.
अरे अतिश्रमानं या संपूर्ण जयंती गीताकडे सर्वांनी लक्ष द्यायचंय. अरे अतिश्रमानं स्वाभिमानानं,
अतिश्रमाने स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने,
अतिश्रमानं स्वाभिमानानं,
स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने,
अतिश्रमानं स्वाभिमानानं,
स्वाभिमानाने,
स्वाभिमानानं बाबासाहेबांची जयंती आम्ही साजरी करतोय. बाबासाहेबांची जयंती स्वाभिमानानं साजरी करतोय, कारण बाबासाहेबांनी आम्हाला माणसात आणलेलं आहे, बाबासाहेबांनी आम्हाला स्वाभिमानाचं जीवन शिकवलेलं आहे. म्हणून अरे अतिश्रमानं स्वाभिमानानं,
स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने,
स्वाभिमानानं,
अतिश्रमाने स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने,
अतिश्रमानं स्वाभिमानानं भीम जयंतीचा नियोजन, या भीम जयंतीचा नियोजन अतिश्रमानं स्वाभिमानानं,
अतिश्रमाने स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने,
भीम जयंतीचा नियोजन असुरडे गावान केलं, असुरडे गावान, अतिश्रमानं स्वाभिमानानं असुरडे, अतिश्रमानं स्वाभिमानानं
अतिश्रमाने स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने, अतिश्रमाने स्वाभिमानाने.
भीम जयंतीचं नियोजन, भीम जयंतीचं नियोजन असुर्डे गावान केलं, असुर्डे गावान.
असुर्डे गावात केलं, असुर्डे गावात, असुर्डे गावात केलं, असुर्डे गावात, असुर्डे गावात केलं, असुर्डे गावात, असुर्डे गावात केलं, असुर्डे गावात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्याईमुळे बाबासाहेबांच्या संविधानानं आम्हाला शिकण्याचा, वाचण्याचा आणि मोठं होण्याचा अधिकार दिलाय. म्हणून का म्हणायचंय, भीमामुळे जीवनात बंगला गाडी,
भीमामुळे जीवनात बंगला गाडी, भीमामुळे जीवनात बंगला गाडी,
अरे भीमामुळे जीवनात बंगला गाडी,
भीमामुळे जीवनात बंगला गाडी, भीमामुळे जीवनात बंगला गाडी.
नेसती राया बाया, नेसती राया बाया पैठणीची साडी.
राया बाया पैठणीची साडी, राया बाया पैठणीची साडी.
कारण हिऱ्या मोत्याची रास आमच्या वाट्यात आहे. बाबासाहेबांच्या पुण्याईनं हिऱ्या मोत्याची रास आमच्या वाट्यात आहे. गळ्यामध्ये चैन तर अंगठी बोटात आहे. जन्माला आलेलं बाळ आज खेळत, जन्माला आलेलं बाळ आज खेळतय नोटात आहे. आणि बाबासाहेबांच्या पुण्याईनं जय भीमवाला मोठ्या थाटा माटात आहे, मोठ्या थाटा माटात आहे. भीमामुळे जीवनात बंगला न गाडी.
भीमामुळे जीवनात बंगला गाडी, भीमामुळे जीवनात बंगला गाडी.
आता आवाज येतोय का काका मागे?
येतोय ना? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. आपल्या बापाची जयंती आहे, बापाचं नाव घ्यायला कधीच लाजायचं नाही. आज जयंती आहे, सर्वांनी नाचलं पाहिजे. आम्ही दोघंही तुम्हाला नाचवणार आहे. म्हणून अरे भीमामुळे जीवनात बंगला नगाडी,
भीमामुळे जीवनात बंगला
नेसती राया बाया पैठणीची साडी,
आया बाया पैठणीची साडी, आया बाया पैठणीची साडी.
अरे एकजुटीने एक मताने, एकजुटीने,
एकजुटीने एका मताने, एकजुटीने एका मताने, एकजुटीने एका मताने,
अरे एकजुटीने एक मताने,
एकजुटीने एका मताने, एकजुटीने एका मताने.
एक मताने भीम जन्माचा सन्मान असुर्डे गावान केलं, असुर्डे गावान.
असुरडे गावात केलं, असुरडे गावात, असुरडे गावात केलं, असुरडे गावात, असुरडे गावात केलं, असुरडे गावात, असुरडे गावात केलं, असुरडे गावात.
या गाण्याबरोबर सर्वांनी टाळ्यांची साथ द्यायची बरं का. पुढच्या अंतरात काय जास्त वेळ घालवणार नाहीये. जमला सारा गाव भीम जयंती सणाला, जमला सारा गाव भीम जयंती सणाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करतोय. जयंती कशी दणक्यात झाली पाहिजे. आता आपल्याकडे मिक्सर आले आणि ही सर्व डिजिटल साऊंड सिस्टम आली. त्या काळी ज्यावेळी आमचे पूर्वीचे गायक गायचे त्यांना अशा प्रकारचे साऊंड सिस्टम मिळत नव्हते. आज आम्हाला ऐकायची सवय झाली, आम्हाला चांगलं स्पीकर पाहिजे. पण खरोखर ज्या कलावंतांनी कोणतेही स्पीकर नसताना फक्त हार्मोनियम आणि तबल्यावर ढोलकवर बाबासाहेबांची चळवळ पुढे नेलेली आहे, त्या सर्व कलाकारांना सन्मानाचा जय भीम आहे. कारण खेडोपाड्यात कोणतीही गाडीची व्यवस्था नसताना, काही साधन नसताना मैलोमैल पायी चालत जाऊन बाबासाहेबांची चळवळ सांगणारे अनेक कलाकार आपल्या या रत्नागिरी जिल्ह्याच्या मातीतून निर्माण झालेले आहेत. या सर्व कलाकार कलावंतांनी ही कला जिवंत ठेवलेली आहे. आम्ही दोन्ही कलावंत आपल्या या रत्नागिरी जिल्ह्यातले आहोत. बऱ्याच ठिकाणी आपण बघितलं जातं तर विदर्भातून बाहेरून कलाकार आणले जातात, लाखो लाखो रुपये देऊन, पैसे देऊन कलाकार आणलेले जातात. पण आमच्या असुर्डे गावाचा स्वाभिमान आहे की त्याने आपल्या जिल्ह्यातल्या आपल्या कलाकारांना या ठिकाणी संधी दिलेली आहे. एकदा माझ्या या सर्व मंडळींना, सर्व सभासदांना जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. बाबासाहेबांची जयंती आपण करतोय, कारण बाबासाहेबांची जयंती फक्त या असुर्डे गावात नाही, रत्नागिरी जिल्ह्यात नाही, भारत देशात नाही, तर संपूर्ण जगभर बाबासाहेबांची जयंती साजरी केली जाते. मी फक्त एक मुखडा गाणार आहे. अरे इंग्लंडला बाबासाहेब, लंडनला बाबासाहेब, इंग्लंडला बाबासाहेब, लंडनला बाबासाहेब, फ्रान्सला बाबासाहेब, पॅरिसला बाबासाहेब. अरे इंग्लंडला बाबासाहेब, लंडनला बाबासाहेब, फ्रान्सला बाबासाहेब, पॅरिसला बाबासाहेब. अरे त्या पाकिस्तानात जयंती होते माझ्या भीमाची, इथल्या जना मनाच्या हृदयात बाबासाहेब असायला पाहिजे, कारण या भीमरायानं आपल्याला सन्मानाचं जीवन दिलेलं आहे. अरे शोधून सांगा या जगामध्ये अशी कुणाच्या बापाची हाय का? या ठिकाणी दिवंगत आमचे काका दत्ताराम सखाराम मोहिते यांच्या स्मरणार्थ प्रदीप प्रमोद प्रशांत या आमच्या बंधूंकडून पुन्हा एकदा 1000 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. अरे शोधून सांगा या जगामध्ये अशी कुणाच्या बापाची हाय का? त्या गांधीची हाय का? त्या नेहरूंची हाय का? त्या आगरकरांची हाय का? आणि त्या सावरकराची हाय का? शोधून सांगा या जगामध्ये अशी कुणाच्या बापाची हाय का? माझ्या भीमाच्या जयंती वाणी, भीम बाबाच्या जयंती वाणी, माझ्या भीमाच्या जयंती वाणी, माझ्या बापाच्या जयंती वाणी, सांगा जयंती कोणाची हाय का?
जयंती वाणी सांगा जयंती कुणाची आहे का? जयंती वाणी सांगा जयंती कुणाची आहे का? जयंती वाणी सांगा जयंती कुणाची आहे का? जयंती वाणी सांगा जयंती कुणाची आहे का? वाणी सांगा जयंती कुणाची आहे का?
सन्माननीय वैभव पवार साहेब माताडी कामगार यांकडून 500 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. अरे शोधून सांगा या जगामध्ये, शोधून सांगा या जगामध्ये अशी कुणाच्या कुणाची आहे का? माझ्या भीमाच्या जयंतीवाणी, आपल्या बापाच्या जयंतीवाणी, सांगा जयंती कुणाची आहे का?
जयंती कुणाची आहे का? जयंती वाणी, जयंती कुणाची आहे का? जयंती वाणी, जयंती कुणाची आहे का?
बाबासाहेबांची जयंती एकमेव महामानव ज्यांची जयंती संपूर्ण जगभर साजरी केली जाते. मी मगाशी सांगितलं की बाबासाहेबांना फक्त आपल्या भारत देशात विशिष्ट समाजाचा नेता म्हणून समजलं जातं, पण बाबासाहेबांची जागतिक स्तरावर असलेली ओळख म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जागतिक नेते म्हणून ओळखलं जातं. 13 एप्रिलची सुरुवात करते साऱ्या जगाभर मात. आज का तर बाबासाहेबांची जयंती. या ठिकाणी सन्माननीय विजय कांबळे साहेब यांनी 100 रुपयाचं धम्मदान दिलेलं आहे बाबासाहेबांच्या जयंतीसाठी, आपल्या बापाच्या जयंतीसाठी. 13 एप्रिलची सुरुवात करते साऱ्या जगावर मात, जोवर पाऊस पडत नाही. 13 एप्रिलची सुरुवात करते साऱ्या जगावर मात, जोवर पाऊस पडत नाही, चाले जयंती दिवस रात्र.
चाले जयंती दिवस रात, चाले जयंती दिवस रात, चाले जयंती दिवस रात.
कारण लाख बुराई ढूंढी मेरे भीम जी में, लेकिन मिला ना सुराग कहीं. लाख बुराई ढूंढी मेरे भीम जी में, लेकिन मिला ना सुराग कहीं. अरे वो चांद पर भी दाग है, लेकिन मेरे भीम जी पे कोई दाग नहीं. White collar Babasaheb. Hello. या ठिकाणी माझे बंधू शुभम गमरे यांच्याकडून 200 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. 13 एप्रिलची सुरुवात करते साऱ्या जगावर मात. जोवर पाऊस पडत नाही, जोवर पाऊस पडत नाही, चाल जयंती दिवस रात.
चाले जयंती दिवस रात, चाले जयंती दिवस रात, चाले जयंती दिवस रात.
त्या चंद्राला त्या सूर्याला, त्या चंद्राला त्या सूर्याला, त्या चंद्राला सूर्याला, आकाशी धरणीला, अरे बघा विचारून हाय का माझ्या भीमाच्या जयंती वाणी, भीम बाबाच्या जयंती वाणी, सांगा जयंती कोणाची? एकमेव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ज्यांची जागतिक स्तरावर जयंती साजरी केली जाते आणि एक दिवस नाही तर बाबासाहेबांची जयंती तब्बल वर्षभरच चालू असते. म्हणून जमलं सारा गाव भीम जयंती सणाला, निळी रोशनाई आमच्या बुद्ध विहाराला. खरोखर हे वाक्य बोलताना, ही लाईन गाताना मला शोकांतिका वाटतं की आपण कोण नाचत नाहीये. नाचलं पाहिजे. नाचणार आहे का कोण? नाचणार आहे कोण? अरे जमला सारा गाव भीम जयंती सणाला, निळी रोशनाई आमच्या बुद्ध विहाराला.
रोशनाई आमच्या बुद्ध विहाराला, रोशनाई आमच्या बुद्ध विहाराला.
हे लहान थोर पोरीनी पोर,
लहान थोर पोरीन पोर, लहान थोर पोरीन पोर,
लहान थोर पोरीनी पोर, अंगणात अनंतान. असुर्डे गावान केलं, असुर्डे गावान.
असुरडे गावान केलं, असुरडे गावान, असुरडे गावान केलं, असुरडे गावान, असुरडे गावान केलं, असुरडे गावान, असुरडे गावान केलं, असुरडे गावान.
जयंती गीताचा शेवटचा अंतरा सादर करतोय स्वराज जाधव साहेब यांच्याकडून. स्वराज जाधव या आमच्या भगिनीकडून 100 रुपयाचं धम्मदान आलेले आहे जयंती गीतासाठी. या जयंती गीताचा शेवटचा अंतरा सादर करतोय तेजस्वी मॅडम. भाऊ जरा मागे हो रे, साऊंडचा थोडा प्रॉब्लेम आहे, पण सामना दमदार करायचा आपल्याला, कार्यक्रम चांगला करायचा आहे.
असू द्या दादा, काय टेन्शन घेऊ नका. या ठिकाणी निकिता महेंद्र पवार या भगिनींकडून 100 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. असू द्या, आपला साऊंडवाला आहे, आपलं नियोजन आहे, आपण सर्वांनी सांभाळून घेऊया, काही टेन्शन नाहीये. सामना हा दमदार दोघांचा होईल, सामना हा दमदार दोघांचा होईल. तेजस्वी निखिल भीमाचं गाणं गाईल, सामना हा दमदार दोघांचा होईल. मॅडम, तेजस्वी आणि निखिल भीमाचं गाणं गाईल. तुझा न माझा हा मान पान, तुझा न माझा हा मान पान, हे भीमरायाचं देण. मॅडम, तुमचा न माझा हा मान पान, हे भीमरायाचं देण. असुर्डे गावान केलं, असुर्डे गावान.
वा वा. सर्व धम्म बंधू आणि भगिनींना विनंती करतो की ठीक आहे, साऊंड बाहेर येत नाहीये, तुम्हाला ऐकायला येणार नाही, पण आपलं नियोजन आहे, आपली सर्व मंडळी आहे, साऊंडवाला सुद्धा आपलाच आहे, आपण सर्वांनी एकमेकाला सांभाळून घेऊया. या ठिकाणी आमचे सन्माननीय काका देवराम बापू पवार यांच्याकडून या जयंती गीतासाठी असुर्ड्याचे ज्येष्ठ मार्गदर्शक पवार साहेब यांच्याकडून 200 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. धन्यवाद बंधूनो. या ठिकाणी आमचे बंधू वैभव पवार साहेब माणकी यांच्याकडून 100 रुपयाचं धम्मदान आलेलं आहे. धन्यवाद बंधूनो. जसं आम्हाला सहकार्य केलं आपण सर्वांनी, तसंच तेजस्वी मॅडम आणि त्यांच्या संपूर्ण पार्टीला देखील आपण सहकार्य कराल अशी विनंती करतो. आणि मी मॅडमना विनंती करतो की आपण कार्यक्रम चालू करायचा आहे.